श्री मायाक्का व बिरदेव देवस्थान, मुख्य स्थान चिंचणी व उपस्थान ठाणे वागळे इस्टेट या ठिकाणी 30/6/2024 या दिवशी सहावा वर्धापन दिवस साजरा होत आहे. त्यानिमित्ताने दिवसभराची कार्यक्रम रूपरेषा: 3 ते 7 गजी ढोल व भव्य पालखी सोहळा आणि गावामधून प्रतिमेचे मिरवणूक. सायंकाळी 7 ते 10 मायाक्का देवी सुवासिनी व धनगरी ओव्या आणि महाप्रसादाचा कार्यक्रम वागळे इस्टेट, पत्ता जुना गाव, ITI road 28, Wagle estate, Thane waste या ठिकाणी आयोजित आहे. या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावे अशी श्री मायाक्का व बिरदेव सेवा मंडळ, वागळे इस्टेट, ठाणे या मंडळाची विनंती आहे. माणदेश श्रीनाथ या माध्यमातून ही प्रतिमा, ही बातमी प्रसारित होत आहे. धन्यवाद.